झाला झाला.
झालं. नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सर्पमित्र Charan Sirsat YouTube channel. आम्ही पोचलो आहोत
चिडी
केळीवेळीमध्ये. केळीवेळी गाव आहे आणि घर
रहीम शाह कोणता?
रहीम शहाचं घर आहे का? रहीम शाह यांचं घर आहे. यांच्या घरामध्ये स्नेक म्हणजे एक साप दिसून आला. पाहतो आम्ही कोणता आहे. याच्यानंतर तुम्हाला काढल्यानंतर माहिती देतो. सुरूपासून एंडपर्यंत व्हिडिओ पाहत राहा.
एक गायब झाला बाहेर.
अरे बापरे, नाही एकच आहे.
दोन वाटते ते.
एक आहे सहा घ्या इधर. एक हाच आहे ना फक्त,
दोन होते, एक गायब झाला.
असाच होता का तुम्ही?
सेम आता दोघं दोघं
हा आहे भारतातील सर्वात विषारी कॉमन कैरत साप, ज्याला मणियार नाईट किलर मानल्या जाते.
बकेट खाली नाही.
देखते ना. तो दोस्त, तर मित्रांनो पाहू शकता आपण, हा जो साप आहे हा भारतातील सर्वात जास्त अतिशय विषारी साप आहे आणि याला आम्ही नाईट किलर म्हणून ओळखल्या जाते. हा साप याला नाईट किलर म्हणतात. आणि हा रात्रीचाच का चावतो असं काही नाही, दिवसा पण चावू शकतो. फक्त याचं रात्रीचं चाव्याचं कारण असं आहे की हा रात्रीला बाहेर निघतो आणि अंथरून पांघरून राहतात असे आणि अंगावर घेतो आपण, त्याच्यामध्ये हा घुसून बाईट करतो आणि बाईट अशी होते याची की माहिती पडत नाही. म्हणून आपण पाहू शकता की हा जो साप आहे या सापाला पूर्णपणे पाहू शकता, पूर्ण असा ब्लॅक कलर, त्याच्यावर व्हाईट धब्बे. <clears throat> हा भारतातील सर्वात अतिशय विषारी साप मानला जातो. याला नाईट किलर असेही म्हणतात आम्ही. आणि यांचं म्हणणं असं आहे की इथं दोन साप होते, दोन होते म्हणतात. तर चला आपण याला आमची स्टिक वगैरे काहीच नाही आणला, तरी पण आम्ही याला जरा सांभाळूनच रेस्क्यू करतो आणि याला जपूनच पकडतो. तर आपण व्हिडिओ पहा आणि लाईक कमेंट करा. बिग साईजमध्ये आहे, फुल साईज आहे ना,
हम्म.
फुल साईज आहे. एकच आहे,
दोन हात काही करा.
एकच आहे.
दोन दिवस राहिले.
मारला तर नाही ना,
नाही, हाती नाही लावला.
अक्कल मग फणा उठून काढा म्हणता बाबा तू तो.
फणा नसते याला.
मार
मन्नान होते बा.
आलता रे तू. आलता रे घरात. त्याला द्या बरं.
ये भारत का सबसे जहरीला साप है. पाहून घ्या, याचा कलर पहा, याच्यावरले ठिपके पहा.
काय बरं? हम पाकड रे ना.
हे जखम आहे
नाही नाही, हाती नाही लावला त्याला, जखम असून दे काहीतरी.
नाही ना?
बोले
इथंच होता का तो?
नाही, इकडे होता तो कॅम्प्युटर पाशी पाशी.
अच्छा.
घरी
तर मित्रांनो, याची ओळख पण पाहून घ्या. काळ्या कलरचा आणि त्याच्यावर जे पांढऱ्या रेषे आहेत, हा साप ओळखू येतो की हा
दोन होते पण ते जोड.
ते बाई पोरी अकेले रहते बोलते.
भारतातील सर्वात विषारी साप आहे म्हणून.
एक
याला पूर्णपणे पाहून घ्या आणि माहिती जाणून घ्या.
काही वांधा नाही. घ्या एक भरणी घ्या.
हा भरणी का?
याला आम्ही थोडंफार सांभाळूनच पकडतो, कारण की आमच्याजवळ प्लास्टिक वगैरे काही नाही ना. आणि याला पकडणं म्हटलं म्हणजे याले पकडणं म्हटले म्हणजे मौत मौत निश्चित.
अरे भरणी घडून पाहिजे तिकडं. कोण आहे रे?
ढक्कन आणले ना.
इतना डर रहा तू भी.
अरे हाईट छोटी है, दिखता नहीं.
लो मस्त.
और झटको से उसमें काटा खाएंगे ना फिर बाद में.
तो मित्रांनो, आम्ही याला आता कसं पकडतो याच्यावर तुम्ही लक्ष द्या.
आटा आटा तो खाने में
याला बिना हात लावूनही पकडू शकतो. ये बघ ना साईडला.
ठीक है, चालू.
ठीक आहे ना हो?
हा जेवढा शांत आहे तेवढाच खतरनाक सुद्धा आहे. याला खूप न्यूरोटॉक्सिन नावाचं जहर आहे आणि हा शांत फक्त दिसायलाच शांत आहे आणि चावतो तर माहीत नाही पडत. तर पाहू शकता आम्ही याला सांभाळून रेस्क्यू कसे करतो.
काळी घे जा, काळी लहान.
शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा.
देऊ का काढी मग?
ते मुनिंद्र मुनिंद्र.
हो घे जा.
चल दे.
याला आम्ही सांभाळून यासाठी पकडतो की हा बिग साईजचा साप आहे. याला नाईट किलर म्हणून ओळखल्या जाते.
शूटिंग
तुम्ही तर त्याचा लुटून इकडे आला की अरे तुमच्या इतकं तर गावातही नाही कोण खतरनाक.
नाही नाही, अरे
हा जो साप आहे मनियार साप म्हणला जातो आणि इंग्लिशमध्ये याला
नाही, तुला उचलून बाजू ठेवून देतो.
यायचंच ना सांगून राहिले ते.
बेडकी खाल्ली का त्यानं?
काहीतरी खायला आहे त्याला,
सुन दिसरा
मग नाही पळत सर.
म्हणण्यासारखं.
नाही रे,
कॉमन कॅरेट साप म्हणतात याला इंग्लिशमध्ये.
मराठीत काय
मराठीत कवळे आपल्या हा मनियार,
म्हणे
म्हणे
मनियार म्हणतात ना.
अरे या माणसाचं नाव आहे ना रे.
हसू नको रे.
छत्र्या आहे खाली.
मजाकचं घर थोडी आहे तो. अहो तो माणूस एवढा मोठा
मरे काय?
बाबा बाबा कसा आहे? चॉकलेट कलर आहे.
थांब रे.
अरे बाबा. हात नाही पकडला.
आता काय करता इलाज नाही त्याला, नाही पळत होता तो. तर मित्रांनो पाहू शकता आपण याची
बाहेर घ्या, बाहेर घ्या,
या बाहेर घ्या. बाहेर घ्या त्याला बाहेर.
<laughs>
या बाहेर त्याला. चरण भाऊ बाहेर घ्या त्याला. बॅटरी काय
ते बैल आपण लाईट लावायचं.
क्या बाहेर त्याला. बाहेर घ्या आता.
याची ओळख तुम्हाला पटवून घ्या सर्वजणांनी. काही जण कवळ्या समजून याला जवळ पकडतात की चला कवळ्या आहे म्हणून बा. याला कवळ्या समजण्याची भूल करूच नका,
नर एक मादा आहे.
ते सापावर डिपेंड राहते.
एक सोबती आहे अजून.
मी बघतो ना, बघू ना आता, सापावर डिपेंड असते ते. ज्यावेळेस आपण लाग पकडते की नाही माणूस, त्यावेळेसच ओळखल्या जातो.
लहान मोठा.
नाही थोडंसं
खूप मोठा होता हा राजा.
अजून आहे म्हणतात बुवा एक.
बरं बघ, पाहू ना आता. चल बा, जाय तू जाय बरं.
गेला राजा एका मजल्यावरच ऐकलं राजा तुमच्या.
चिकना असते का मासू सारखा?
घ्या झाकण.
हा
झाकण घ्या झाकण.
हो भाऊ.
देखो ना हो यार, आप पकड़न देना उनको.
मासू सारखा चिकना असते का?
द्या बरं त्याच्या हातात.
क्षेत्रफळ.
अरे मैं तो मुद्दी हूँ प्यार में.
चैन से
फिर काय को ये कर रहा है?
तो दूसरा भी है ऐसा बोलना है इनका, तो देखते हैं कि दूसरा है या नहीं है. आप सॉरी, दूसरा आहे की नाही आहे बघू आपण.
ए इकडे इकडे. हा आहे ना इकडे इकडे आहे म्हणतात बा ते बाई एकटी राहते हो राजा.
तेच त्याला क्षेत्रफळाला घ्या की.
किधर है?
हम्म.
दामन घे दामन. होय. काय घडो पुढे पुढे नका जाऊ. मग जीवावर आली की मी सोडून देतो जरा.
ले खाते
कसे आहे? किती
धोखेबाज ठहरा रे
आहे ना. अरे बोललो ना मी त्याच्या आधी फरानच घेतलं.
दोन होते अंदर.
पाहू ना आपण, पाहू ना.
बाहेर काही गेला नाही, पोट्टे आहेत चौकूनच होते.
बर,
तुला बोलू दे कोणा उधर के.
नाही आहे ना हो.
मग बोलता ना भाऊ, हे बोलतो ना का ना.
ते लावतो आम्ही.
त्याचं का लोटून त्याच्यामध्ये
हॅलो, लावतो मी बाहेर
दादा बोला ना, तो वय किती दिसून राहिला.
लावतो मग तुम्ही सांगतो.
बाहेर तर नाही गेला ना म्हणा.
नाही, बाहेर नाही गेलो. बाहेर गेला जसं दिसला पहिले ते.
पोट्टे होते, पोट्टे होते ते.
याचे होते ते पैसे दोघे.
हा, एक्सपिरियन्स
मस्त पुण्याला होता.
अरे जायला भोकात टाकणार.
बाई बघत असले बरोबर.
कधीच पेलेशन आहे जमीन ते.
मोठ्या.
की.